नमस्कार सर्वांना, आपण बघत आहोत सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नंबर एक, पांढरे कपडे नेहमी पांढरे राहण्यासाठी कपडे धुताना पाण्यामध्ये लिंबाचा रस टाकून थोडा वेळ भिजवून द्यावे व नंतर स्वच्छ धुवावे. नंबर दोन, मोड आलेले कडधान्य जास्त वेळ ताजी राहण्यासाठी त्यामध्ये लिंबाचा रस टाकून फ्रीजमध्ये ठेवा. नंबर तीन, उन्हाळ्यामध्ये फरशीवर घरामध्ये जास्त मुंग्या येतात, त्या कमी करण्यासाठी लिंबाचा रस पाण्यामध्ये मिक्स करून फरशीवर स्प्रे करावा. नंबर चार, तांदूळमध्ये किडे होऊ नये म्हणून त्यामध्ये लसूण, लाल मिरची किंवा लवंग टाकून ठेवावे. नंबर पाच, भेंडी कापताना हात चिकट होऊ नये म्हणून थोडासा लिंबाचा रस लावावा. नंबर सहा, तोतरेपणा दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी भाजलेली तुरटी तोंडात ठेवा. नंबर सात, आरसा स्वच्छ करण्यासाठी बटाट्याच्या सालीने स्वच्छ करा आणि पुसताना पेपरने पुसून घ्या, याने आरसा अतिशय स्वच्छ निघेल. नंबर आठ, केसांना फाटे फुटले असतील तर केस धुवायच्या आधी ॲलोवेरा जेलमध्ये खोबरेल तेल आणि अर्धा लिंबू मिक्स करून केसांना लावा, यामुळे केसांची फाटे कमी होतात. नंबर नऊ, जर तुम्हाला धाप लागत असेल तर थोडे काम केले की दम लागतो अशा लोकांनी खजुराचे नियमित सेवन करावे. नंबर दहा, हळद आणि खडे मीठ बारीक वाटून ते शुद्ध मोहरीच्या तेलामध्ये मिसळून दिवसातून दोन ते तीन वेळा ब्रश केल्याने दातदुखी कमी होते. नंबर अकरा, जास्त कोरडा खोकला घालवण्यासाठी वेलदोड्याची दाणे बारीक करून त्यात एक चमचा मध टाकून चार ते पाच वेळा चाटल्यास आराम मिळेल. हे चाटण केल्यावर पाणी पिऊ नये. नंबर बारा, जायफळ तुपामध्ये उकळून कपाळावर लावल्यास गाढ झोप लागते. नंबर तेरा, कारल्याची भाजी करताना कडूपणा घालवण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळेपर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात. असे केल्याने कारले कडू लागत नाही.
नंबर चौदा, ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे. वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे, ताक आंबट होत नाही. नंबर पंधरा, डोसे कुरकुरीत हवे असतील तर तांदूळ व उडीद डाळ चारास एक प्रमाणात घ्यावी व डोसे मऊ हवे असतील तर प्रमाण तीनास एक घ्यावे. नंबर सोळा, बुंदीचे लाडू उरल्यास दूध घालून त्याची खीर करावी. ही खीर खूपच छान लागते. नंबर सतरा, टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेच्या जागी ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. नंबर अठरा, लाल भोपळा, कलिंगड, खरबूज यांच्या बिया कडक उन्हात वाळवून नंतर साठवून ठेवाव्यात. पदार्थ गार्निश करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. नंबर एकोणावीस, आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका, त्यांचा रंग बदलण्याची शक्यता असते. नंबर वीस, पोट बिघडलेले असते तेव्हा आल्याचा रस, लिंबाचा रस आणि खाण्याचा सोडा अर्धी वाटी पाण्यामध्ये मिक्स करून प्या, आराम मिळेल. नंबर एकवीस, कपड्यावरील तेलाचे घट्ट डाग घालवण्यासाठी त्या डागावर थोडे पेट्रोल चोळा व नंतर ते कपडे स्वच्छ धुवा. नंबर बावीस, रस काढण्यासाठी घरात ज्यूसर नसेल तर फळ किसणीवर किसावे, छान रस निघतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.